नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा दर आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता नवीन वर्षात सोयाबीनला उच्चांकी किती दर मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. पण शेतकऱ्यांनी 2 वर्षाआधी फार मोठी तेजी असताना सुरुवातीला सोयाबीन विकले, त्यांना मात्र हा लाभ घेता आला नव्हता. त्यामुळे ती चूक पुन्हा यावर्षी होऊ नये यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यामुळेच हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. शेती पिकाचा जास्तीचा दर मिळवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, तरच तुम्हाला पुढील येणाऱ्या दराचा पूर्ण फायदा घेता येईल, नाहीतर व्यापारी पुन्हा शेतकऱ्यांची फसवणूक करतील. चला तर आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. सोयाबीनच्या भावात मागच्या 2 आठवड्यामध्ये क्विंटल मागे साधारण 200 रुपयापर्यंत सुधारणा दिसली आहे. आता जानेवारी महिन्यातही सोयाबीनच्या बाजारात सुधारणा होण्याची शक्यता मजबूत आहे आणि त्यासाठी अनेक पोषक स्थिती तयार होत आहे. मग जानेवारीत सोयाबीनचे दर नक्की किती वाढू शकतात, कोणते घटक दर वाढवू शकतात याचा सविस्तर आढावा आता आपण घेणार आहोत. सुरुवात करूया आजच्या सोयाबीनच्या भावापासून. आज देशातील बहुतांश बाजारामध्ये सोयाबीनचे दर हे 4400 ते 4800 रुपयाच्या दरम्यान होते. मागच्या 2 आठवड्यामध्ये दरामध्ये चढ उतार नक्की झाले, पण सरासरी दर हे टिकून राहिले. प्रक्रिया प्लांटचे खरेदी दर 4900 ते 5100 रुपयाच्या दरम्यान होते आणि हेच भाव आजच्याही दिवशी दिसून आले. NCD1च्या डिलिव्हरी सेंटरमध्ये FQ क्वालिटीचे सोयाबीन हे 5000 ते 5100 रुपयांना व्यवहार झाले. आता सोयाबीनच्या दराचा सर्वात मोठा आधार होता तो म्हणजे सोयाबीन किंवा DOC. मागच्या 2 आठवड्यात DOCचे भाव प्रति टन 36,000 ते 38,000च्या दरम्यान टिकून होते. सोया तेलाचे भाव देखील स्थिर होते. म्हणजे या संपूर्ण कालावधीत सोयाबीन दराला आधार देणारी परिस्थिती कायम होती. आता प्रश्न आहे तो म्हणजे जानेवारी महिन्यात नक्की काय होणार? जानेवारीच्या बाजारामध्ये सोयाबीनची आवक कमी होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याची काही महत्त्वाची कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे मध्य प्रदेश राज्यात आवक कमी झाली आहे. त्याचे कारण म्हणजे तिथे भावांतर योजना सुरू आहे. भावांतर योजनेत हमी भावापेक्षा जादा नुकसान भरपाई मिळते. त्यामुळे MPतील शेतकऱ्यांना बाजारात मोठ्या प्रमाणात धान्य आणण्याची आवश्यकता उरली नाही. योजना सुरू होताच मध्य प्रदेशमध्ये खरेदी वाढते, त्यामुळे पुढील काही दिवस मध्य प्रदेशाची बाजारातील आवक कमी राहण्याची चिन्ह आहे. आणि दुसरे कारण म्हणजे महाराष्ट्रात हमी भावाने खरेदी वेगात आहे. सध्या राज्यात रोज जवळपास 20 ते 30 हजार टन सोयाबीन हमी भावाने खरेदी होत आहे.
खरेदी केंद्र वाढली आहेत, अडचणी कमी झाल्या आहेत आणि खरेदीला गती मिळाली आहे. आतापर्यंत जवळपास 4 लाख टन सोयाबीनची खरेदी पूर्ण झाली आहे. उद्दिष्टापेक्षा कमी असले तरी पुढच्या महिन्यात खरेदी आणखी वाढेल असा अंदाज आहे. आता तिसरे कारण म्हणजे राजस्थानमध्ये उत्पादन घटले आहे. यंदा राजस्थानमधील सोयाबीनचे उत्पादन कमी झाल्यामुळे तिथली आवकही कमी आहे. म्हणजेच मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान या तिन्ही प्रमुख राज्यातील आवक पुढील महिन्यात घटण्याची शक्यता आहे. त्याचवेळी हमी भावाची खरेदी महाराष्ट्रात आणि भावांतर खरेदी मध्य प्रदेशात सुरूच राहणार आहे. त्यामुळे बाजारातील ओपन सप्लाय आणखी कमी होणार आहे. याच दरम्यान प्रक्रिया उद्योगाकडून सोयाबीनला जोरदार मागणी दिसते. मागच्या 2 ते 3 आठवड्यात जे दर वाढले ते स्थिर आहेत. बियाण्यांचा सोयाबीन अजूनही 5,500 ते 7,000 रुपयांना विकला जातोय. दर्जेदार सोयाबीनला उत्तम भाव मिळतोय. म्हणूनच बाजार तज्ज्ञ आणि प्रक्रिया उद्योगाचा अंदाज आहे की जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात आणखी 200 ते 400 रुपयाची सुधारणा दिसू शकते, कारण देशांतर्गत उत्पादन घटले आहे. तसेच शेतकरी कमी प्रमाणात सोयाबीन हातात ठेवून आहे आणि हमीभाव व भावांतर योजनेमुळे बाजारातील खुल्या आवक कमी होत चालली आहे. आणि नक्कीच जसे जसे खुल्या बाजारातील दर वाढतील तसे शेतकरी हमी भावाऐवजी खुल्या बाजारात विक्री करायला सुरुवात करतील. खुल्या बाजारात दर हे 5,000च्या आसपास गेले की हमी भावातील खरेदी कमी होऊ शकते. याचा थेट परिणाम खुल्या बाजारातील स्पर्धा वाढेल आणि भावांना आणखी आधार मिळेल. तरीही एक गोष्ट लक्षात ठेवावी, यंदा 2 वर्षापूर्वी आपण पाहिलेली जी मोठी तेजी येण्याची शक्यता आत्ता कमी आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात मोठा बदल झालेला नाही. आपल्याला सोयाबीन विक्री करताना काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. ते म्हणजे आपल्या जवळच्या बाजारातील प्रत्यक्ष भाव तपासा, तसेच बाजारभाव आणि हमीभावातील फरक किती आहे ते पहा आणि जर फरक कमी असेल तर खुल्या बाजारात विक्री फायद्याची ठरू शकते. हमीभाव हे 5,328 रुपये आहे आणि बाजारात 4,700 ते 4,800 रुपयाचा दर दिसत आहे. त्यामुळे दर वाढत गेल्यावर विक्री अधिक फायदेशीर ठरू शकते. बाजारात पुढे कोणत्या घडामोडी होतात, दर कसे बदलतात याचा आढावा आपण पुढच्या अपडेटमध्ये घेणारच आहोत. पण विक्री करताना सावधानगिरी ठेवणे आवश्यक आहे. योग्य बाजार निवडूनच विक्री केल्यास तुमच्या उत्पन्नाला योग्य दर मिळू शकते. अशा प्रकारे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.